नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये ज्या लाभार्थींचे पाल्य आहेत अशा पाल्यांना या कामगार कल्याणतर्फे अभ्यासाकरिता Tab तसेच laptop देण्यात येणार आहेत. तर हे लाभ आपण कशा तऱ्हेने घेणार, तसेच या लाभासाठी काय पात्रता असणे आवश्यक आहे, तसेच या लाभाकरिता कोणत्या कागदपत्रांची आपल्याला आवश्यकता भासणार आहे ते आपण सविस्तर पाहूया. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ऑल बेल आयकॉनला क्लिक करा. आणखीही महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील मित्रांनो. तर पहा मित्रांनो, ही योजना 2025ला महाराष्ट्र शासनाने चालू केली आहे. पण काही मित्रांना ही योजना खोटी वाटेल, पण खरोखरच ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे त्यांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कळेल की खरोखर जे हे लाभ मिळत आहे ते खरोखरच असणार आहे. तर अशा गरजू मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न पळवता संपूर्ण पाहून घ्या. तर मित्रांनो, या योजनेकरिता तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तारीख असणार आहे 1 जून. तर येत्या 1 जून पासून तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचं आहे आणि या ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख असणार आहे ते 31 जुलै. तर पहा मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी जी कागदपत्रे लागणार आहेत ते तयार ठेवण्यासाठी तुम्हाला खूप वेळ मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जवळपास 60 दिवसाचा कालावधी असणार आहे, कारण तुम्हाला एखाद्या डॉक्युमेंट काढण्यासाठी जवळजवळ 15 ते 30 दिवस तरी लागेलच. तर तुम्हाला यासाठी लागणारे कागदपत्रे काढण्यासाठी वेळ आहे अजून. तसेच तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर काही कारणामुळे अर्थात काही चुकीच्या माहिती तुम्ही भरली असेल तर त्याच्यामुळे तुमचा जो फॉर्म आहे भरलेला तो रिजेक्ट झाला तरी देखील तुम्हाला वेळ असणार आहे पुन्हा फॉर्म भरण्यासाठी. तसेच तुम्ही हे अर्ज व्यवस्थितरित्या कागदपत्रे तपासून नंतर भरू शकता. तर पहा, यामध्ये कामगारांना दिली जाणारी जी लाभ प्रक्रिया ही आहे ही कशा स्वरूपात असणार आहे ते आपण पाहूया. हे असणार आहे 5वी ते 10वी इयत्तेमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना Tab दिले जाणार आहेत. त्यानंतर आहे, तुम्ही म्हणाल की पहिली ते चौथी पर्यंत विद्यार्थ्यांना का नाही, तर ही योजना मित्रांनो जी आहे पूर्ण रूपाने समजू शकणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजेच 5वी पासून लागू केलेली आहे. त्यांच्यानंतर हे आहे 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना पुढचं शिक्षण हे चांगल्या प्रकारे घेता यावे यासाठी विद्यार्थ्यांना laptop दिले जाणार आहेत. पण यामध्ये फक्त 10वी उत्तीर्ण होणे एवढेच नाही, तर यामध्ये एक छोटीशी अट देखील येथे महाराष्ट्र शासनाने सांगितलेली आहे. ती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 50% किंवा त्याहून जर अधिक मार्क्स असतील तर यांना लाभ मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, यामध्ये नियम व अटी देखील सांगण्यात आलेले आहेत, तेही आपण पाहून घेऊया. शासनाने याच्यामध्ये काय नियम अटी ठेवलेले आहेत ते थोडंसं समजून घेऊया. त्याआधी एक छोटंसं काम करा मित्रांनो, चॅनलवरती सबस्क्राईब नावाचा बटन जो दिसतोय त्या सबस्क्राईब नावाच्या बटनाला दाबा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा मित्रांनो. तर पहा मित्रांनो, याच्यामध्ये नियम व अटी काय असणार आहेत. हे जे लाभ मिळणार आहे ते 10वी नंतर तुम्ही पुढचं शिक्षण घेणे हे गरजेचं आहे, कारण तुमचं शिक्षण हे चालू असणं गरजेचं आहे. कारण काही विद्यार्थी 10वी नंतर शिक्षण घेणे सोडून दिले तर अशा विद्यार्थी मित्रांना याचा लाभ मिळणार नाही. तुम्ही का जर 10वी नंतर 11वी, 12वी किंवा डिप्लोमा, ITI असे कोणतेही शिक्षण जर तुम्ही घेत असले पाहिजे तरच तुम्हाला हे laptop चा जो लाभ मिळणार आहे तो तुम्हाला घेता येणार आहे. त्यानंतर जर समजा विद्यार्थ्यांना 10वीमध्ये 49% जरी असेल मार्क्स तरी देखील अशा विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येणार नाही मित्रांनो. बांधकाम कामगार हा जर कार्ड रिन्युअल केला नसेल किंवा करायचं राहिलेलं असेल तर त्यांना रिन्युअल करून तो कार्ड चालू करणे हे गरजेचे असणार आहे. जर चालू वर्षाचा कार्ड हे रिन्युअल केला नसेल तर या जूनपर्यंत लवकर तुम्ही रिन्युअल करून घ्या मित्रांनो. तो कसा रिन्युअल करायचा याचीही माहिती तुम्हाला या चॅनलवरती देण्यात आलेली आहे. तसा व्हिडिओ देखील तुम्ही या चॅनलवरती पाहू शकता. जूनपासून विद्यार्थ्यांसाठी भरपूर योजनेचा शैक्षणिक लाभ मिळण्यास सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर बँक पासबुक बाबत महत्त्वाचं सांगायचं तर तुम्ही तुमच्या पाल्यांचा स्कॉलरशिपचा फॉर्म भरत असता, अशा वेळी काही बांधकाम कामगार लाभार्थी स्वतःचा बँक पासबुक देण्याऐवजी पाल्यांचा देतात आणि ज्यावेळी विद्यार्थ्यांचे पैसे हे त्यांच्या अकाउंटमध्ये येतात किंवा येण्याची वेळ जेव्हा असते तेव्हा मोठा प्रॉब्लेम होतो मित्रांनो. का तर तुम्ही पाल्यांचा म्हणजेच तुमच्या मुलांचा बँक पासबुक तुम्ही दिलेला असतो. ही मोठी चूक तुम्ही येथेच करता. काही विद्यार्थ्यांचे पालक हे देखील असे करतात. असे न करता तुम्ही स्वतःच्या मुलांचा फॉर्म भरत असताना तुमचा स्वतःचाच बँक पासबुक तुम्हाला येथे द्यावा लागणार आहे. तुमच्या मुलांचा बँक पासबुक देऊ नये. तर हे ते झाले आता क्लिअर. त्यानंतर आहे तुमचं कार्ड हे सक्रिय असणे आवश्यक आहे. तर आता यामध्ये जेही लाभार्थी आहेत त्यांचे आता व्हेरिफिकेशन हे ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांना तालुकास्तरीय असेल किंवा जिल्हास्तरीय ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन ते पडताळणी केले जातं. त्यांचे स्वतःची सही घेतली जाते किंवा अंगठा असेल तर अंगठ्याचा ठसा घेतला जातो आणि त्यांचे स्वतःचे एक सेल्फ फोटो देखील घेतला जातो लाईव्ह तिथे. अशा तऱ्हेने तुमचं कार्ड हे सक्रिय आहे किंवा नाही आणि नोंदीत आहे किंवा हे तिथे स्पष्ट होतं मित्रांनो. त्याच्यामध्ये आता कोणताही फ्रॉड प्रकार आता चालणार नाही मित्रांनो. अशा प्रकारे शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. त्यानंतर या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यात मूळ स्थायिक लोकांनाच याचा लाभ दिला जाणार आहे, कारण बाहेरील राज्यातील काही लोक कामाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये आलेले आहेत आणि अशा स्थायिक जे झालेले आहेत देखील या बांधकाम कामगार कल्याणाचा लाभ घेण्यासाठी धडपडत आहेत, तर अशांना याचा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे फक्त महाराष्ट्रातील जे लाभार्थी आहेत, रहिवासी आहेत त्यांनाच याचा लाभ दिला जाणार आहे. याच्याकरिता महाराष्ट्रीयन लोकांसाठी डोमिसाईल सर्टिफिकेट काढून ठेवणे हे गरजेचं असणार आहे. त्याकरिता तुम्ही डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजेच रहिवासी दाखला देखील तुम्ही काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे, ज्या बांधकाम कामगार लाभार्थी आहेत अशा कुटुंबातील फक्त आणि फक्त दोनच पाल्यांना या योजनेचा म्हणजे laptop चा जो योजनेचा लाभ मिळणार आहे तो फक्त दोनच पाल्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. समजा अशा लाभार्थ्यांच्या कुटुंबात 3 पाल्य असतील तर तुम्हाला त्याचा लाभ दिला जाणार नाही, फक्त आधीच्या दोनच पाल्यांना या योजनेचा लाभ मिळेल. एक जे बांधकाम कामगार कार्ड असेल त्यांचं, त्या एकाच कार्डावरती दोन त्यांच्या अपत्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी तयार राहा आणि तुम्हाला काही अडचण असेल तर मला विचारा. त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे लागेल तुम्हाला, कारण अशा संदर्भात तुमच्यापर्यंत सर्व माहिती मिळत राहतील मित्रांनो. अशाच महत्त्वाच्या दुसऱ्या व्हिडिओत पुन्हा भेटूया आपण. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.